काय लक्ष असणार आहे कालच सायंकाळी पाच वाजल्याच्या दरम्यान माझी उमेदवारी महायुतीकडून निश्चित झाली आणि मला माहीत सुद्धा नव्हतं की म्हणजे मी लोकसभेचा उमेदवार होईल आणि अचानक उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आम्ही सर्वजणांनी आज शेवटचा दिवस फॉर्म भरून नुकतंच बाहेर निघालेलो आहो आणि उमेदवार खर तर कोण कोण आहे कोण कोण नाही सध्या तरी मला काही माहीत नाही किती उमेदवार आहेत किती विड्रॉल करतात त्याच्यामुळं आजच काही सांगता येणार नाही परंतु हिंगोली लोकसभा मतदारसंघ आम्हाला काही असा नवीन नाही म्हणजे दोन हजार दोन पासून आम्ही लोकसभेच्या उमेदवारांसोबत प्रचार करीत असतो त्याच्यामुळं मला तरी ज्या काम करणाऱ्या माणसाला लोकसभा काय जिल्हा परिषद काय ग्रामपंचायत काय असं मला तर काही वेगळं काहीच वाटत नाही परंतु लोकसभा ही, ही खूप मोठा विषय आहे थोडासा समजायला सुद्धा वेळ लागेल आणि ला ही लढत आता आपल्यासाठी कठीण होणार आता ह्याच्याबद्दल काही मी जास्त बोलू शकत नाही मला माहिती उमेदवारी अर्ज बेफॉर्म देण्यात आला म्हणून मी भरला वरिष्ठ मंडळी त्यांच्या सोबत करून मार्ग निघेल असं मला वा तरी वाटते सर शेतकऱ्याचे प्रश्न आहेत मी सर्वात जास्त आरोग्यावर काम करत असतो त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सुद्धा खूप मेळावे घेतलेले आहेत एक वेळा सुद्धा वेळोवेळी रस्ता रोख आंदोलन केलेले आहेत प्रसंगी गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत त्यामुळं जे जनतेच्या छोटे मोठे काम असो किंवा विकास काम असो याच्यासाठी मी गेल्या तीस वर्षापासून नियमित झगडत असतो त्याच्यामुळेच मला तुम्हाला चार तारखेला चार जूनला रिझल्ट कळूनच जाईल मी बोलण्यापेक्षा रिझल्ट मध्ये कळूनच जाईल काय करते यामध्ये खासदार नाही नाही कालच तुम्ही खासदार साहेबांनी इथं हिंगोलीत येऊन मला गुच्छ देऊन त्यांची बाईट सुद्धा आपण मीडियाच्या मार्फत बघितली असेल की त्यांनी आमचे बालपणाचे मित्र आहेत क्लासमेंट आहोत आणि त्यांना दिलं काय मला का, का, मला काय काही का मला तरी असं काही वेगळं वाटत नाही लोक होते त्याबद्दल आपण दोन शब्द उमेदवारी अशी मिळाली ऐतिहासिक आ... फॉर्म घेऊन परंतु त्यांना यवतमाळला फॉर्म भरायला जायला वेळ कमी पडू लागला म्हणून त्या चौकातून उतरून ताबडतोब निघून गेले आणि मागच्या वेळेस ज्या वेळेस दोन हजार एकोणीसला मी विधानसभेची खूप मोठ्या प्रमाणात तयारी केली होती आणि त्यावेळेस मी मातोश्रीवर धडधड रडलो म्हणजे ज्यावेळेस मला पाच वाजता शेवटच्या फॉर्म दुसऱ्याला दिला आ, तर त्याच वेळेस तिथं एकनाथ शिंदे साहेब सुद्धा होते की त्यांना असं समजलं की खूप माझ्यावर अन्याय झाला आणि अन्यायाची पावती म्हणून त्यांनी ते तिथली तेव्हाची आठवण ठेवूनच ते मला अनापेक्षित माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं मला लोकसभा लढवायची सुद्धा नव्हती हेमंत भाऊला थोडस थांबा म्हणले यांच्यावर अन्याय झालेला आहे दोन हजार एकोणीस ला आणि म्हणूनच मला उमेदवारी कालची बहाल झालेली आहे